नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी मीनाक्षीताई, आपलीमिनाक्षीताई या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. बालमित्रांनो, नेहमीप्रमाणेच आज देखील मीनाक्षीताई तुमच्या भेटीला एक भन्नाट आणि मजेदार गोष्ट घेऊन आली आहे. या गोष्टीमध्ये शब्दांची खास जादू आहे. चला तर मग आजची गोष्ट ऐकायची आहे ना? आजच्या गोष्टीचं नाव आहे टेडी आणि बडी. ही गोष्ट आहे ज्योत्स्ना प्रकाशन यांची आणि ही गोष्ट लिहिली आहे प्रांजली भुजबळ यांनी. चला तर मग ऐकूयात. एकदा एका छोटुकल्या टेडीला भेटायचं होतं त्याच्या बडीला. तो राहायचा खूप दूर गावी. तिथे डिंगडॉंग डिंगडॉंग वाजायची घंटा मोठी. टेडीला दिसला एक खंड्या निळा, ज्याला खायचा होता मासा काळा. खंड्या बसला होता झाडाच्या फांदीवर. ते झाड होतं अगदी नदीच्या काठावर. छोटुकला टेडी खंड्या दादांना म्हणाला, ओळखता का हो तुम्ही माझ्या बडीला? तो राहतो खूप लांब लांब, तेथे वाजते घंटा डिंगडॉंग डिंगडॉंग. खंड्या दादा म्हणाले, मला आहे आत्ता खूप खूप काम, तूच शोध आवाज डिंगडॉंग डिंगडॉंग. तेवढ्यात झाले काय, खंड्या दादांना दिसला काळा मासा. लगेचच त्यांनी टाकला फासा. छोटुकला टेडी पुढे निघाला दुसऱ्या कुणाला तरी विचारायला. टेडीला भेटली एक मधमाशी, जिने घातली होती साडी पिवळी. गोड गोड मस्त मधाने भरली होती तिची टोपली. छोटुकला टेडी मधमाशीला म्हणाला, ओळखता का हो तुम्ही माझ्या बडीला? तो राहतो खूप लांब लांब, तेथे वाजते घंटा डिंगडॉंग डिंगडॉंग. मधमाशी म्हणाली, मला आहे आता खूप खूप काम, तूच शोध आवाज डिंगडॉंग डिंगडॉंग. तेवढ्यात झाले काय, एक लाल लाल गुलाब मधुताईला दिसला. ती लगेचच उडाली मध गोळा करायला. छोटुकला टेडी पुढे निघाला दुसऱ्या कुणाला तरी विचारायला. टेडीला दिसली एक मुंग्यांची रांग. सगळ्यांनी घातली होती काळी काळी पॅन्ट. घेऊन चालली होती खाऊ छान छान, केक, चॉकलेट आणि चेरी लाल लाल. छोटुकला टेडी मुंग्यांना म्हणाला, ओळखता का हो तुम्ही माझ्या बडीला? तो राहतो खूप लांब लांब, तेथे वाजते घंटा डिंगडॉंग डिंगडॉंग.
मुंग्या म्हणाल्या, आम्हाला आहे आत्ता खूप खूप काम, तू शोध आवाज डिंगडॉंग डिंगडॉंग. इवल्या इवल्या पावलातून निघाला एकच सूर. दाये बाये करत मुंग्या निघून गेल्या दूर. छोटुकला टेडी पुढे निघाला दुसऱ्या कोणाला तरी विचारायला. टक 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 टक. अरे कुठून येतोय हा आवाज? टक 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 टक. कोण करतंय असा आवाज? टेडीने पाहिले इकडे तिकडे, खालीवर. तेवढ्यात त्याला दिसला झाडावर सुतार. छोटुकला टेडी सुताराला म्हणाला, ओळखता का हो तुम्ही माझ्या बडीला? तो राहतो खूप लांब लांब, तेथे वाजते घंटा डिंगडॉंग डिंगडॉंग. सुतार म्हणाला, आम्हाला आहे आता खूप खूप काम, तू शोध आवाज डिंगडॉंग डिंगडॉंग. पुन्हा कामावर लागला सुतार पक्षी. त्याला झाडावर काढायची होती सुंदर नक्षी. छोटुकला टेडी पुढे निघाला दुसऱ्या कोणाला तरी विचारायला. अरेच्चा, हा कोठून आणि कसला आवाज येतोय बरं? कोण बरं डिंगडॉंग डिंगडॉंग वाजवतंय? टेडीला समजलं, आता नको कुणाला विचारायला, कारण हे तर दिसतंय बडीचं गाव. छोटुकला टेडी झाला खूप खूप खुश आणि त्याने एकदमच घेतली धाव. मग काय बालमित्रांनो, आवडली का आजची टेडी आणि बडीची गोष्ट? तुम्हाला जर ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करायला आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि त्याचबरोबर आज पहिल्यांदाच तुम्ही माझी गोष्ट ऐकत असाल तर आपली मीनाक्षीताई या चॅनेलला सबस्क्राईब करायला देखील अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या भन्नाट गोष्टीसह किंवा एखाद्या मजेदार गाण्यासह. तोपर्यंत मीनाक्षीताईंचा बाय बाय.